मित्रांनो आज अहिले देवी केसरी मैदान पार पडलं आणि त्यात फायनलचा एक नंबरचा मानकरी ठरला आहे चिमण्या आणि साई आपल्यासोबत सोम सोमन ड्रायव्हर आहेत शाकी ड्रायव्हर आहेत आणि साईचं नियोजन करणारे दादा आपलं नाव देवदास महाराज हां देवदास महाराज तर तुम्ही पण आहात पहिल्यांदा आपल्या सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन तुमच्या टीमचं काय सांगाल सोमन ड्रायव्हर आज साईने आणि चिमण्याने एक नंबर केला आहे पहिल्यांदा तुम्ही सांगा काय आजचा आनंद आहे आज आनंद म्हणजे शाकीर सारखं मी खाली जातानाच मला एकच पाहिजे म्हणा शाखीर कारण गाडी पहिली पडली होती गाडीने पहिल्या तिकडे एक नंबर केला होता पण आमची इच्छित होते आज एक नंबर करायचा ते आमचं स्वप्न पूर्ण झालं महत्वाचं म्हणजे एक नंबर गाडीने केला नक्कीच कसं काय नियोजन कसं का नियोजन शाकीर शेठ असतील महाराज असतील आणखी भाऊ असतील आम्ही असतील आम्ही सर्वांना पाच जण आम्ही नियोजन केलंच स्तेल होतं म्हणजे फिक्स ही गाडी आणायची बाबा मोरगावच्या मैदानासाठी तेवीस तारखेला बर आज दादांनी बस सकाळी सांगितलं होतं की आज टॉपचं नियोजन आहे आणि तुमचं स्वप्न म्हणजे थोडक्यात पूर्ण झालं कारण सकाळी तुम्ही बाईटमध्ये म्हटलं होतं की आज मी आधीच सांगितलं होतं आज गाडी एक नंबर करणार करणार नक्की दादा तुमच्या शब्दाला यश आलं कारण आज ही खरं तर ना नामाकी जोडी टॉपची जोडी होती आणि खऱ्या अर्थानं म्हणजे तिनं एक नंबर करून दाखवला काय सांगाल आजचा आनंद बऱ्याच जणाला वाटलं होतं कसंही संपला आहे हां पण मला आज म्हणजे मी गाडी पहिले म्हणजे गटपळाच्या आधी सांगितलं होतं आम्ही पण बोललो होतो गाडी आज आज एक नंबर करणार सोमा ड्रायव्हर आणि सगळी टीम आमची सगळ्यांच्या पूर्ण झालं नक्कीच तर साकिर भाई पण आपल्या सोबत साकीर भाई आज गुला तुम्ही भरलाय आज एक नंबरचा परत मानकरी ठरलाय काय सांगाल आजचा आनंद आजचा आनंद वेगळंच आहे आता एक नंबर झाल्याबद्दल आज जोडी कशी पळाली साई आणि चिमने चांगली पळाली त्यांच्या दोघर पण पळेल होती तिथं पण एक नंबर केला म्हणजे अगोदर एक नंबर आणि पळाली तर एक नंबर कसं काय नियोजन आहे आमच्या गाड्या एकत्र पळाल्या मा आपल्या सम्राटच्या गाड्यात बी त्याच्यात बी एक नंबरच केला तिथं पण शाखेर बाईच्या आज दोन्ही बाईला तीन वेळेच्या नंबर गेलाय साहेब नक्कीच आज दोन्ही ड्रायव्हर पण आहेत साईचे ड्रायव्हर पण आणि चिमण्याचे ड्रायव्हर पण पण पन सामाजस कसं होतं शाकीरबाई किंवा सोमा ड्रायव्हर कसं होतं कारण की ज्यावेळी गाडी असती नंदी दोन्ही ड्रायव्हर असतात वेगवेगळे पण तुमच्या दोघांच्यात कसं काय संगणमत होतं काय नांदा आमचं दोघांचं संगमत म्हणजे शाकीरबाय तिकड त्यांचे तिकडते दोन्ही पण बैल पडले त्यामुळे शेखीरबाई शंभर टक्के गाडी चांगल्या आम्हाला पण अनुभव आहे म्हणजे आम्ही आता रोज महाराष्ट्रात आपण सगळंच बघतो शेखीरबाई गाडी कशी आणतात बर ते बरोबर त्यामुळे थोडंफार मागे पुढं थांबायला लागतं थोडंफार तरी बरोबर कारण जरी आपण चांगला ड्रायव्हर असला पण सामाजस झालं पाहिजे आता तुम्ही म्हणजे दिलदार म्हणजे थोडक्यात दोघांच्या तुमच्या झालं आणि गाडी पळाली एक नंबर केला आणि दोघांच्या चेहऱ्यावर पण तो आनंद आहे आजचा खऱ्या अर्थानं बरोबर तो आनंद असा राहिला पाहिजे कारण एक नंबर केलाय म्हटल्यानंतर ना सुख दुःख सारखे झाले सेम म्हणजे हो ना सकाळीच आम्ही झालं होतं शेकिरवायचं फक्त त्यांना म्हणलं होतं शेकरीवायन आपल्याला एक नंबर झाला पाहिजे कसले परिस्थिती काय नाही त्यांना पडलं पण तिकडं साई पण हाणला होता त्यांना पण बोललो होतो त्या पण मला साई चांगला पडला होता त्यात त्यांना सांगायचं म्हणजे म्हणजे त्यांना दोन्ही पण बैल हाणलेली होती काय सांगत नाही फक्त आमची एकच अपेक्षा त्यांना होती की शकीर आम्हाला एक नंबर पाहिजे नक्कीच शाकीरबाई काय सांगाल सोमा ड्रायव्हर आपल्यासोबत कारण ते पण चांगली गाडी आणते काही विषयी ते बी जर म्हणले असते गाडीला बसाची त्याला बसेला असतं काही अडचण नव्हती आणि पायरा याच्या दोघा पण होणार होता महाशरला पण काही कारणामुळे झालता नाही आपले पण दुसरीकडे शब्द गेलते त्याच्यामुळे मालशरतला पायरा होणार होता दोन्ही मैदानापैकी एक मैदाना आज चिमण्या कसा पळाला काय चिमण्या पण चांगला पळाला आज ज्यावेळी सेमीला गाडी म्हणजे फायनल ला पात्र झाली त्यावेळी तुम्हाला वाटलं होतं का आज गाडी एक नंबर करेल कारण स्पीड लागलो होतं गाडीला गाडी कारण ती जी गाडी ती गाडी काही ना काही घडूनच जाऊ नक्कीच जे नियोजन करणारे खऱ्या अर्थानं साई ज्यांच्या इथं असतो ते दादा दादा काय सांगायला आज तुमचा आनंद काय असणार आहे आज आज आमचं म्हणजे काय स्वप्नच पूर्ण केलंय साईने बरोबर आणि ती सगळ्यांचीच म्हणजे आमची टीम असेल आमचे शाकीर भाई असतील सोमा ड्रायव्हर असतील आमचे तिकडं छोटू ड्रायव्हर आहे त्यांची सगळ्यांची इच्छा होती आमच्या कसा आहे आणि आज काहीतरी केलं पाहिजे नक्कीच आणि ते केलंच ते ना नक्कीच आज म्हणजे घरी गेल्यावर तुमचा जल्लोष असणार थोडक्यात शंभर आज मैदान कसं पार पडलं एकदम शिस्तबद्ध होतं मैदान सोमा ड्रायव्हर तुम्ही काय सांगाल मैदानाबद्दल आजच्या मैदानाबद्दल जागा बिगा त्यांना चांगली केली होती आणि बैलांचं अडचण नव्हती पळायसाठी म्हणजे चांगलं रान पण चांगलं होतं मातीचं मस्त पाहिजे mm -hmm. बिगड काय नव्हतं पुढं पण पल्ला पाच सात आठशे फूट असं मुख्य रान होतं आणि सुंदर असं सारखं नांगरट होते चालू आहे मुळं बैलांना काय नाही पळायसाठी आणि पुढं का कुठला विज झाली नाही काय नाही सुंदर असं मैदान झालं त्यांना नक्कीच आणि आता हीच परत जोडी कधी पळताना पाहायला मिळाला आम्हाला आता पुढच दिसल ना तुम्हाला काय दिसत ही जोडी शंभर टक्के पळायला कारण गाडी सुंदर अशी पळते शेतला पण माहिती गाडी पळते त्यामुळे लवकरच दिसणार दिसणार कारण ती गाडी पळती जवळजवळ केलाय नक्कीच मित्रांनो आज खऱ्या अर्थान प्रयत्नांना यश आलंय असं म्हणावं लागेल कारण ही गाडी अगोदर पण पळाली आणि आज पण पळाली ते एक नंबर केलाय नक्कीच सोमा ड्रायव्हर हे गाड्या अजून पळेल हीच तुम्हाला शुभेच्छा देतो आणि एक नंबर ही करेल एक वैशिष्ट्य असं झालं आज काहीतरी वेगळंच घालत कारण खाली पुढं समोर पहिलं मी गाडीवरून तिसतुल आणि ती गाडी आपली वादाची मला येऊन झडकली मग मागून सनी ड्रायव्हर न आवाज दिला म्हणजे शाकी रुपये उडी टाका उडी टाका कारण मी गाडीवर बसेल होतो समोर लोक तर उडी टाकली मी पण बायला खाली आलतो पिस्तूलच्या जसे खाली आलो तसंच सनीनं डायरेक्ट उडी मारली गाडीवर पाहिलं मला उचललं म्हणजे मित्रांनो खऱ्या अर्थानं बघू शकता की आपण म्हणतो ड्रायव्हर ड्रायव्हर पण ड्रायव्हर एकमेकांचं दुःख आणि सुख सांगू शकतो की आज शाकीरबाई सांगितलं की मी आज थोडक्यात वाचलो माझ्या मग गाडीला माझ्या मित्रांनो बघू शकता की आज हा कोण पण गाड्या येत होत्या त्या ना मी जसं पलटो ना थोडस माती मी मध्ये तोंड भरला होता त्यान डायरिक्ट आलो उचलला मला साईडला घेतला गाडी पण सोडून नक्कीच म्हणजे आपल्याला वाटतं मित्रांनो सुखाचं नाही नाहीये हे ड्रायव्हर क्षेत्र म्हणजे साकरीबाई स्वतः सांगितलंय कारण आज थोडक्यात म्हणजे सनी ड्रायव्हरने तुम्हाला वाचलो थोडक्यात म्हणजे बघा मित्रांनो आता ड्रायव्हर होणं म्हणलं की एक जोखमीचा विषय आला आणि प्रत्येक मैदानावरती आपला जीव मुठीत धरून बसावं लागतं एवढं सगळं आपलं पुढं जाऊस तर काय होईल सांगू शकत नाही बरोबर आहे तर सोमार ड्रायव्हर पण आहेत आता अशा प्रसंग मधून ते पण बऱ्याच वेळ घेतात आणि माळशिरस माहिषीर मैदान माझ्या समोर सोमर ड्रायव्हर पण गाडी मध्ये बोलवले एका एक पाठोपाठ तीन गाड्या जसा तुम्ही आता सांगितलं तसा सेम त्या ठिकाणी झाला त्यावेळेस पण अशीच ड्रायव्हर लोकांची कुठंतरी म्हणावला की सेकंद मध्ये ते क्लिक व्हावं हो लागतं की कपाटोपाट तीन गाड्या होत्या तिकाणी एकमेकाला लाख मारून उडी मारायला लावले तर हे कुठंतरी जोखमीचं काम असतं त्यावेळेस पण बघून आलं आणि या बैलगाडी क्षेत्रामधली एक कुठंतरी चांगलं हे म्हणावं लागेल ला की आपण म्हणतो हो खेल की हा ड्रायव्हर ड्रायव्हर ड्रायव्हरमध्ये असं काही वैर नसतं प्रत्येक ड्रायव्हर हा प्रत्येकाचा मित्र असतो खेळ खेळायच्या पद्धतीने खेळला जातो आणि सोमा ड्रायव्हर असतील त्यांच्याशी आधी आमच्या ते पण म्हटले की ज्या वेळेस आम्ही मैदानामध्ये असतो त्यावेळेस आपली गाडी असो आपल्या भावाची असो आम्ही ते बघत नाही ज्या बैलकडे मालकांना आपल्यावरती विश्वास तो सार्थ करण्याचं काम करतो हे प्रत्येक वेळेस सांगत असतात ती ड्रायव्हरची कुठं एक जबाबदारी असते काय सांगाल कारण मी इकडच्या गाडीवर लक्ष होतं कारण जास्त या बाजूला गाड्या होत्या ही एकच गाडी होती कारण ती गाडी माझं लक्ष नव्हतं कारण सनीन डायरेक्ट आवाज देत होता मोठ्या मोठ्या गाडी जवळ होती उडी टाकली तरी थोडक्यात बैलाच पुढे चालू थोडस पायपी पडला त्यानं लगेच उचललं मला नक्कीच मागाच्या गाड्या येत होत्या त्या अंगावर शंभर टक्के आल्याच असत्या नक्कीच म्हणजे आज सनी ड्रायव्हर देवरूपी म्हणजे तुमच्या धावून आले विठ्ठल रुपी, हो हो। रुपी नक्की बैलगड क्षेत्रातील नंदींचा पण आशीर्वाद आपल्या पाठीमागा असतो हो। त्यांचा आपण सांभाळ करतो तुम्ही सगळे करतो त्याचा आशीर्वाद करतो भेटतो त्यामुळे तुम्ही देखील सुखरूप आहात आणि कामिन तुम्ही पण या बैलगड क्षेत्रामध्ये बरस हे म्हणजे एक प्रमुख भाग समजला जातो ड्रायव्हर म्हणजे हो। आणि ड्रायव्हर होणं एवढं सोपं नाही कारण प्रत्येक आपण बसतो की कुठल्या गाडीमध्ये कधी काय होईल कोणच सांगू शकत नाही नाही नक्कीच मित्रांनो आज जास्त काही वेळ घेत नाही नक्कीच एक नंबरचे मानकरी ठरले चिमणी आणि साई आज नक्कीच तुम्हाला शुभेच्छा देऊ दादा आणि ही गाडी नक्कीच परत एकदा पळेल चांगली पळेल सोमवारावर हीच तुम्हाला शुभेच्छा शाकीर बाई तुम्ही खास लांबून म्हणजे संभाजीनगरहून आहे ही म्हणजे हे म्हणजे कौतुकास्पद आहे की कारण एक गाडी असते पण त्यासाठी तुम्ही येता आणि ते तुम्ही कष्टाचं चीज करता थोडक्यात नंदी तुम्हाला नाराज करत नाही थोडक्यात नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला तुमच्या टीमला दादा तुम्हाला धन्यवाद You're the nose.